विना अनुदानित सिलेंडरमध्ये साडे सव्वीस रुपयांची वाढ, सर्वसामान्यातून नाराजीचा सूर. सबसिडी सिलेंडरबाबत त्वरित निर्णय घ्या, अन्यथा आंदोलन करू, राष्ट्रवादीचा इशारा. चिपळूण साहित्य संमेलन अध्यक्षपदी नागनाथ कोतापल्ले यांची निवड. विना अनुदानित सिलेंडरच्या किमतीत तब्बल सव्वीस रुपये पन्नास पैशांची वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे मुंबईतल्या ग्राहकांना विना अनुदानित सिलेंडरसाठी नऊशे तेहतीस रुपये मोजावे लागतील. सबसिडीतल्या सिलेंडरची संख्या सहावरून नऊवर कधी येईल या आशेवर जनता आहे. मात्र त्याऐवजी दरवाढीचीच मालिका सुरू आहे. त्यामुळे सर्वसामान्यांतून नाराजीचा सूर उमटतोय. सबसिडीच्या दरात सिलेंडर देण्याबाबतचा निर्णय येत्या आठ दिवसात घ्या, अन्यथा आंदोलन करू, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसनं दिलाय. चिपळूणमध्ये होणाऱ्या शहाऐंशीव्या अखिल भारतीय साहित्य संमेलन अध्यक्षपदी नागनाथ कोतापल्ले यांची निवड झाली आहे. कोतापल्ले यांना पाचशे पंच्याऐंशी मतं मिळाली. कोतापल्ले यांच्या विरोधात उभे असलेले ह मो मराठे यांना फक्त एकशे चौसष्ट मतं मिळाली. उत्तर प्रदेशातल्या फारुखाबादमध्ये आज टीम केजरीवाल आणि सलमान खुर्शीद समर्थक आमनेसामने उभे ठाकले आहेत. अरविंद केजरीवाल यांनी खुर्शीद यांचं होम ग्राउंड असलेल्या फारुखाबादमध्येच आंदोलन सुरू केलं आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी या आंदोलनात गोंधळ घातला. जनता पक्षाचे नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्यावर टीकास्त्र सोडलंय. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाला सादर केलेल्या शपथपत्रावर स्वामींनी आक्षेप घेतला आहे. राहुल गांधींनी यंग इंडिया कंपनीतल्या शहात्तर टक्के शेअर्सबाबत माहिती दिली नसल्याचा आरोप स्वामींनी केलाय. गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांचं लग्न झाल्याचा दावा काँग्रेस सरचिटणीस दिग्विजय सिंग यांनी केला आहे. मोदींच्या पत्नीचं नाव यशोदाबेन असं असून ते याविषयी का गप्प आहेत असा सवालही दिग्विजय सिंग यांनी केलाय. माहिती अधिकार कायद्यामधील प्रस्तावित बदल मागे घेण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतला आहे. या बदलाला दोन हजार सहा मध्ये मंजुरी दिली होती.